नमस्कार, मी सागर चव्हाण आणि तुमचं स्वागत करतोय Sadetod न्यूजमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या स्टुडिओमध्ये Rahul anna patil आलेले आहेत. ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये त्यांची मुलाखत पुन्हा एकदा आपण घेणार आहोत. खरं तर लोक आग्रहास्तव आपण अण्णांना बोलवले. बऱ्याच लोकांचे कमेंट आले होते आणि पर्सनली देखील त्यांनी मेसेज पाठवून सांगितलं होतं की अण्णांची विस्तृत मुलाखत आम्हाला ऐकायची आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
मागच्या वेळी राहून गेलेले प्रश्न यावेळी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. अण्णा, मागच्या मुलाखतीमध्ये बऱ्यापैकी तुमच्या व्यक्तिमत्वाचा उलगडा करायचा प्रयत्न आपण केला. आता या मुलाखतीमध्ये आता तुम्ही लेखक म्हणून, यूट्यूबर म्हणून, कवी म्हणून मला वाटते प्र महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तर त्यामध्ये तुमच्या लेखनाची सुरुवात कशी झाली आणि त्याच्या पाठीमागचा हेतू काय होता?
खरं तर आत्ता आपण उल्लेख करत असताना महाराष्ट्रभर फेमस आहे असा उल्लेख केला, अगदीच मला तसं वाटत नाही, पण त्यातनं काय मिळवायसाठी मी खरं तर हे चालू केलं नव्हतं. लेखन चालू करण्याचं खरं कारण हेच होतं, जसं सर्वसामान्य कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये घडलेल्या घटनेवर प्रतिक्रिया देत असते. जीवनामध्ये सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी येत असतील, जी सुखदुःख येत असतील, ते बघितल्यानंतर स्वाभाविकरित्या प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्यक्त होत असतो. माझ्याही बाबतीत अगदी सगळ्यांसारखंच आहे. बऱ्याचदा असं झालं, फार मोठ्या अपमानांना सामोरं जावं लागलं. ते अपमान बऱ्याचदा झाकावे लागले, किंबहुना झालेच नाहीत असं सुद्धा भासवायला लागलं. बऱ्याचदा उत्तर देण्यासाठी माझ्याकडे शब्द नव्हते, बऱ्याचदा उत्तर देण्यासाठी परिस्थिती नव्हती. अशाही सा साधारण सगळ्यांच्याच आयुष्यात जे क्षण येतात तसे माझ्या पण आले. आणि बऱ्याचदा हातामध्ये काहीच नव्हतं. मग ज्यावेळेस हातामध्ये काही नव्हतं त्यावेळेस मग मी हातामध्ये पेन घेतला आणि ते लिखाण हे माझे आलेल्या परिस्थितीला व्यक्त व्हायची पद्धत आहे. ती कुणाला आवडत असेल तर तो माझ्यासाठी आनंदाचा विषय आहे, पण कुणाला आवडावं म्हणून लिहिणं ह्याच्यापेक्षा मला व्यक्त व्हायला तसं आवडतंय, त्या पद्धतीने मी लिहित गेलो. संत तुकाराम महाराज म्हणायचे की सत्य असत्याशी केले मन ग्वाही, मानिले नाही बहुमता. जगाला आवडावं, जगाला बरं वाटावं म्हणून लिहिण्यापेक्षा जे सत्य आहे, जे मनाला सत्य वाटते. बऱ्याचदा असंही असतं की आपल्याला एखादी गोष्ट सत्य वाटते पण जगाच्या ज्ञानात ते सत्य नसते, पण आपल्याला जी गोष्ट सत्य वाटते त्यावर ठाम राहून ते लिहिलं गेलं पाहिजे. असे संस्कार माझ्यावर असल्यामुळे कदाचित ती माझी व्यक्त व्हायची पद्धत आहे.
आता तुम्ही म्हणला अपमान सहन केले, हे अपमान घरातून झाले होते का बाहेरून?
हम्म. अपमान अपमान असतोय घरात बाहेर असं काय विषय नाही. आणि घराचा विषय झा तुमच्या प्रश्नाचं जर उत्तरच द्यायचं म्हणलं तर ज्या कुटुंबात माझा जन्म झाला तिथं मला बघायलाच असं शिकवलंय की सगळा महाराष्ट्रच तुझं घर आहे आणि इथला प्रत्येक नागरिक तुझ्या कुटुंबातला सदस्य आहे. त्यामुळे कदाचित घराबाहेरचे अपमान हे मराठी भाषेत होऊ शकत नाही. मराठी भाषेत झालेला प्रत्येक अपमान हा मी माझ्या घरात झाला असंच तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे.
म्हणजे महाराष्ट्रच तुमचं घर आहे, हे घरात देखील तशी शिकवण मिळालेली आहे. आता राहुल अण्णा एक नवीन संघटन उभा करतायत, त्याकडे देखील मी येणार आहे शेवटच्या मुलाखतीच्या शेवटी शेवटी. आता मुलाखतीच्या पुढे जात असताना वाचनामध्ये मागल्या मुलाखतीमध्ये तुम्ही सांगितलं की भरपूर वाचले, म्हणजे आत्म आत्मचरित्र आता तुम्ही वाचताय, अगदी विन्स्टन चर्चिलपर्यंत वाचत गेलाय तुम्ही. आता वाचनामध्ये वाचत असताना बऱ्याच वेळेला एकतर माणूस उजव्या बाजूला जातो नाही तर डाव्या बाजूला जातो विचारसरणीच्या बाबतीत, किंवा मध्ये राहतो. तर इतक्या डीपमध्ये वाचत असताना अगदी महात्मा गांधींपासून विन्स्टन चर्चिलपर्यंत वाचलेलं आहे तुम्ही, आत्मचरित्र वाचले, फिलॉसॉफी वाचली, बऱ्याच गोष्टी वाचल्या, इतिहास वाचताय आता तुम्ही, तर याच्यामधून तुमची विचारसरणी कुठल्या बाजूला झुकली?
बरं, पहिला तुम्ही जसं विचारलं की भरपूर वाचले किंवा किती वाचले, तर माझा माझं असं मत आहे की जोडलेली माणसं आणि वाचलेली पुस्तकं कधी मोजू नयेत. ते जेवढी जास्त तेवढी चांगली. आता मी उजव्या बाजूला झुकलो किंवा डाव्या डाव्या बाजूला झुकलो असा एक प्रश्न होता. माझं मत आहे की माणसाला जर पुढं जायचं असेल तर उजव्या आणि डाव्याला बॅलन्स करता आलं पाहिजे. ज्याला हा मध्य साधता आला तो जीवनामध्ये पुढे गेला. आणि माझ्या याबद्दलच्या विचारधारेच्या बद्दल जर हा प्रश्न असेल की कुठल्या विचारधारेकडे माझं झुकतं माप आहे, तर माझ्या विचारधारेच्या बाबतीत मी अजून विद्यार्थी असं माझं मत आहे. माझी एक विचारधारा आहे आणि मी त्याच्या त्यावर ठाम आहे. इथपर्यंत माझं अजून वाचन डीपमध्ये गेलेलं नाही. आणि याचं कारण असं आहे की इमर्सन नावाच्या एका फिलॉसॉफरकडे बोट करून बाबासाहेब आंबेडकर सुद्धा असं लिहिले, त्यांनी असं लिहिलंय की सुसंगती हा गाढवाचा गुण आहे आणि मी माझा गाढव होऊ इच्छित नाही. सुसंगतीपेक्षा जबाबदारी मोठी आहे आणि प्रत्येक जबाबदार माणसानं त्यांना जे वाचलं, त्यांना जे अनुभवलं, तो जो शिकला, जबाबदारी पडलं तर त्याला ते सोडता आलं पाहिजे. हे जर बाबासाहेब आंबेडकर सांगत असतील तर त्यांचं वाचन माझ्या मागं आहे. आणि जसजसं वाचन होत राहतं तसं मी आता मी फुल्यांच्या भाषणात, महात्मा फुलेंच्या भाषणात एकदा असा उल्लेख त्यांनी केला होता की माणसाला माणूस काय बनवतोय तर त्याची इम्प्रूव्हमेंट. म्हणजे अगदीच हजार वर्षाच्या आधी चिमणी जसं घरटं बांधत असेल अगदी त्याच पद्धतीचं घरटं ते आज सुद्धा बांधते. वाघ किंवा सिंह हजार वर्षापूर्वी जशी शिकार करत असतील अगदी त्याच पद्धतीनं ते आज सुद्धा शिकार करतात. त्याच्यामध्ये कुठंच इम्प्रूव्हमेंट नावाचा विषय नाही. पण जर आपण मनुष्य बघितला तर आधी उघड्यावर फिरणारा, झाडाचा पालापाचोळा गुंडाळून राहणारा मनुष्य आज स्वतःचे कपडे तयार करून घालतोय. अन्न, वस्त्र, निवारा याच्याबद्दल तो समृद्ध झालेला. आणि याचं कारण काय तर तो स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट किंवा ज्याला आपण प्रगती करणं म्हणतो, ते मनुष्याला शक्य झालं म्हणून मनुष्य इतर प्राण्यांपेक्षा वेगळा दिसून आला. माणसाला माणूस बनायचा असेल तर त्याला जुनं त्यागता आलं पाहिजे. त्याला आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जिवंत ठेवणं सुद्धा म्हणू शकतो. एक सायन्समध्ये फॉल्सिफिकेशन नावाची टर्म आहे, म्हणजे सायन्स म्हणजे बरोबर आहे ते प्रूव्ह करणं नाही, तर एखाद्याला चुकीचं प्रूव्ह करणं हे सायन्स अशा पद्धतीने बराच विषय त्यात दीप आहे. पण त्यातनं एक गोष्ट मला कळाली की आपण तयार केलेला, आपण मांडलेला कुठलाच सिद्धांत हा शंभर टक्के खरा न मानता नव्याण्णव टक्के तो खरा आणि एक टक्का त्यातही चूक असू शकते. ती एक टक्के जागा चुकीला देणं म्हणजे माणसानं स्वतःला प्रगतीपथावर नेण्यासाठी मोकळं करणं असतं. असे लिबरल विचार जे महात्मा फुलेंचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, महात्मा गांधींचे आहेत, ह्या वाचनानंतर मला ह्यामध्ये जास्तीचा तर्क वाटला आणि कदाचित तीच माझी विचारधारा तुम्ही म्हणू शकता. पण मी डाव्या उजव्याला अजूनही स्वतःला बांधून घेतलेलं नाही किंबहुना ते बांधलंच पाहिजे आणि मगच समाजात गेलं पाहिजे अशीही कुठली अट नाही. ज्याला सत्याचे प्रयोग हे पुस्तक गांधीजींनी लिहिलं, त्यात तुम्ही जर ते वाचला तर गांधीजी सुद्धा त्यांची जुनी मतं आणि त्यांची नवी मतं यामध्ये फार बदल, बऱ्याच जणांना ते तफावत वाटते, पण अगदी माणस माणूस म्हणून, महात्मा सोडून एक माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं तर त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा जो गुण आहे, स्वतःमध्ये प्रगती करण्याचा जो गुण आहे, तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. मेहतांच्या पहिल्या कार्यक्रमामध्ये त्यांना स्वतःला चार अक्षर उभारून बोलताही आलं नव्हतं, तिथपासून त्यांचा चालू झालेला प्रवास. आणि या प्रवासाला म्हणजे आता अनेक तरुण माणसं जर ही मुलाखत बघत असतील तर गांधीजी देशामध्ये पंचेचाळीसाव्या वर्षी आले होते, तोपर्यंत त्यांचं काम हे दक्षिण आफ्रिका असेल किंवा बाहेरच्या देशांमध्ये झालं असेल, पण या देशामध्ये ज्या काळामध्ये त्यांच्याकडे स्वतःचं वक्तृत्व सुद्धा नव्हतं, सोशल मीडिया सुद्धा नव्हता, त्या काळात इतक्या मोठ्या देशामध्ये घराघरात पोचायचं काम त्यांनी करून दाखवलं. का तर मला जे माहिती आहे ते अंतिम सत्य असं न मानता दोन कान आहेत, दोन डोळे आहेत आणि एक तोंड आहे, जे व्यक्त कमी झालं पाहिजे. कान दोन आहेत, डोळे दोन आहेत, तर जास्त बघितलं पाहिजे आणि जास्त ऐकलं पाहिजे. हा त्यांच्यात समाजाशी समरस होणारा एक गुण होता आणि तेच त्यांना महात्मा बनवते असं माझं मत आहे. त्यामुळं एका विचारधारेला बांधून दुसऱ्या विचारधारेकडं एका विशिष्ट नजरेनं बघायला माझं मन तयार होत नाही. आणि मी ज्यावेळेस घरात ही विचारधारा बोलून दाखवतो, कारण घरात आमच्या साहजिकच फुले शाहू आंबेडकरांचं जन्मजात वातावरण आहे, पण अगदी ज्यावेळेस मी घरात चर्चा आमच्या कुटुंबात होत्या तेव्हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं मला त्यांचाही रिस्पॉन्स आहे की तू असंच वागलं पाहिजेस किंवा तुझं जी विचार करायची पद्धत आहे ती योग्य असं मला कुटुंबियांनी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे कधी असं कुठल्या एका विचारधारेला मी बांधील असं मला वाटत नाही.
तरी देखील वैयक्तिक पातळीवरती तुम्हाला कुठली विचारधारा आवडते? म्हणजे लेफ्ट विंग का राईट विंग का मध्येच राहायला आवडेल?
म्हणजे वैयक्तिक विचारधारा,
हां, वैयक्तिक पातळीवरती कोणती विचारधारा आवडेल?
मी तुम्हाला तेच सांगतोय, वैयक्तिक विचारधारा असणं इथपर्यंत माझं काही सिद्ध झालेलं असू शकते मनात, पण ती आता पहिल्या व्हिडिओला तुम्ही मगाशी मला सांगितलं की जवळपास एक त्रेसष्ट हजार लोकांपर्यंत गेलं, तर त्यावेळेस त्यांच्यासमोर जी विचारधारा मांडायची त्यासाठी मला बराच अभ्यास करावा लागेल.
हो, त्याच्यापेक्षा जास्त आता मो ॲडिंग मोर.
स्वतःमधल्या कमतरता भरून काढायच्या असतील, म्हणजे चूक चुका किंवा कमतरता ह्या भरून काढायच्या असतील किंवा सुधारायच्या असतील तर त्यातली पहिली पायरी की ती मान्य केली पाहिजे. त्यामुळे ह्या विचारधारेबद्दल माझा अभ्यास कमी आहे, ती माझी कमतरता मी त्रेसष्ट हजार लोकांच्या समोर मान्य करू शकतो, कारण मला शेवटी सुधारायचं आहे, मला इम्प्रूव्ह व्हायचं आहे, त्यामुळे ती मी मान्य केलं पाहिजे की अजून माझा तितका गाढा अभ्यास झाला असं माझा अजिबात नाही.
आता वैयक्तिक आयुष्यामध्ये जगत असताना संघटना सुरू करावी असा मनामध्ये विचार कसा आला, त्याच्या त्याच्या पाठीमागचा हेतू काय?
त्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की माणसानं गरजा पूर्ण कराव्यात, समाजाच्या असतील किंवा वैयक्तिक असतील, त्या माणसाला माणूस बनवतोय किंवा एक त्याला एक ज्याला आपण हे म्हणतोय मर्द असणं म्हणतोय, तर ते कशात आहेत, तर कुटुंबाची, स्वतःची किंवा समाजाची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि तो गुण मी माझ्या कुटुंबातल्या वरच्या सदस्यांकडे बघून तो आपोआप माझ्यात यावा अशी माझी इच्छा निर्माण झाली. आज समाजाचं दुखणं काय आहे, तर मी तुम्हाला अगदी विस्तृत याबद्दल थोडंसं बोललं पाहिजे. वैद्यकीय भाषेत जर आपल्याला सांगायचं झालं तर पायाच्या नखापासून केसाच्या टोकापर्यंत जर तुम्ही सगळी बॉडी तपासणारे डॉक्टर असाल तर तुम्ही M B B S doctor आहे, तुमचा केस पेपर साधारण शंभर रुपये धरून चला. तुम्ही जर हाडं तपासणारे ऑर्थो असाल तर केस पेपर दीडशे रुपये, हाडामधलं लिगामेंट तपासणारे तज्ज्ञ असाल तर केस पेपर दोनशे रुपये, फक्त हृदय किंवा मेंदू तपासणारे असाल तर तुम्ही सुपर स्पेशलिस्ट आणि तुमची केस पेपर पाचशे रुपये. तज्ज्ञांना समाजामध्ये किंवा जग जगामध्ये जगत असताना किंमत आहे. अगदी जर तसंच सांगायचं झालं, कुठलंही क्षेत्र घ्या, देशाला आज तज्ज्ञांची गरज आहे. आणि तज्ज्ञ होणं म्हणजे काय, तर एखाद्या विशिष्ट भागापर्यंत, म्हणजे कमीत कमी भागाबद्दल जास्तीत जास्त माहिती असणं म्हणजे माणूस तज्ज्ञ असणं. अगदी आपण राजकारण घ्या, समाजकारण घ्या, कुठलंही क्षेत्र घ्या, शैक्षणिक सुद्धा, म्हणजे सगळ्या भाषांचा जरा अभ्यास असणाऱ्या शिक्षकाची देशाला गरज आहे का एखाद्या विषयाचा पूर्ण आतमध्ये जाऊन खोलवर जाऊन अभ्यास केलेल्या शिक्षकाची गरज आहे, याचा विचार जर आपण केला तर एक क्षेत्र निवडून त्यावर तुटून पडणाऱ्या शिक्षकांचीच देशाला गरज आहे. राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर एका विशिष्ट मर्यादित क्षेत्राबद्दल खूप चांगलं काम करणारी माणसं आणि त्यांना मिळणारं यश जर बघितलं तर अगदी आत्ताचे आपले मुख्यमंत्री जरी बघितले तर नागपूरचा एक मतदारसंघ आणि विधानसभेत त्यांनी केलेलं काम, स्वर्गीय आबासाहेब बघितले तर तासगावमध्ये त्यांनी केलेलं काम आणि मग विधानसभेत केलेलं काम, ही दोन जागा सोडल्या तर बाकीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणामधलं मला आलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह नव्हता. किंबहुना छत्रपती शिवरायांनी सुद्धा गनिमी कावा ही युद्धनीती स्वीकारल्यानंतर विरोधक किंवा शत्रू हे आपल्या भागापर्यंत येत नाही तोपर्यंत संयम राखला आणि ज्यावेळेस ते आपल्या भागात किंवा आपल्या कार्यक्षेत्रात बरोबर आणून झाले की त्याच्यावर ते तुटून पडले. त्यामुळे तज्ज्ञ असणं ही गरज आहे. आणि आता हे संघटन का चालू केलं आणि संघटनेची गरज मला का वाटते,
ते विचाराचा पाठीमागचा हेतू म्हणजे आता आबां आबा कुटुंबाचा एवढा मोठा मासबेस असताना राहुल अण्णांना असं काय मनामध्ये विचार आला की आपण एक संघटन उभं करावं?
मी तुम्हाला तेच सांगतोय की हे सगळं बघत असताना मला एका मर्यादा समाजाच्या लक्षात आल्या. जे आता ज्या तज्ज्ञांबद्दल आपण बोलत होतो तो तज्ज्ञ जर शिक्षण क्षेत्रातला घडवायचा म्हणला तर त्या व्यक्तीला दिवस रात्र शिक्षण क्षेत्रावर काम करावं लागेल. आठवड्यातले सात दिवस, दिवसातले चोवीस तास हे त्याला त्या क्षेत्राबरोबर किंवा त्याच्या भोवतीच द्यावे लागतील. मग त्याला त्यातली कुठली तरी एखादी योजना करणार आहे, मग त्याला त्यातलं कुठलं तर आंदोलन करणार आहे. आता आंदोलन करायची वेळ आली, आवाज उठवायचा वेळ आली तर त्याच्याकडे एक संघटन लागणार आहे. आत्ताच्या मर्यादा अशा आहेत की या जीवनामध्ये एकतर तुम्ही हजार मुलं एकत्र गोळा करू शकता, त्यासाठी काम करू शकता किंवा एका क्षेत्रातलं तज्ञ होऊ शकता. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आणणं, unless and until you are too much privileged, तुमच्याकडे खूप काही असेल, पहिल्यापासूनचा साचा असेल तर मग या दोन्ही गोष्टी शक्य होतील. पण तुम्ही जर सर्वसामान्य घरातला असाल तर मात्र तुम्हाला त्या दोन्ही गोष्टी एकत्र करणं जड जातंय. मग ह्याच वेळी आपण जर तज्ज्ञांचं संघटन उभा करू शकलो, जिथं चांगले डॉक्टर्स असतील, जिथं चांगले वकील असतील, ते जर एकत्र बसायला लागले, एकाचा आवाज व्यवस्थेपर्यंत जात नाही पण समाज म्हणून एखादा आवाज जोरात दिला जातो तर तो व्यवस्थेपर्यंत जात असतो. व्यवस्थेबद्दलचा आवाज निर्माण करणं हे संघटनेचं उद्दिष्ट नाही, पण निदान तज्ज्ञांच्या तज्ज्ञांच्या बरोबरच्या चर्चा झाल्या पाहिजेत, यासाठी एक व्यासपीठ ओपन करावं असं मला वाटलं आणि त्या अनुषंगाने आपलं काम चालू आहे.
भविष्यामध्ये तुम्ही संघटन उभा करतायच, संघटन उभा देखील होईल, लोक येतील, जुडतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक त्याच्यामध्ये येतील. आता बऱ्याच संघटना अशा आहेत की सुरुवातीला सामाजिक संघटना म्हणून उभा राहतात आणि त्याच्यानंतर मग राजकीय कारकीर्द सुरू होते. तर या संघटनेच्या बाबतीत तुमचं विजन तसं आहे का? आता तुमच्या संघटनेचं नावच मला वाटतं विजन हंड्रेड आहे, तर त्या पद्धतीचं विजन तुमचं आहे, भविष्यामध्ये राजकारणामध्ये ती संघटना येईल आणि त्या पद्धतीनं काम करेल का सामाजिकच राहील?
बरोबर. पहिली गोष्ट एक आहे, परोक्ष समाजसेवेमध्ये सुद्धा थोडंसं राजकारण येतच, हे महात्मा गांधींनी सांगितलं होतं. महात्मा गांधी स्वतःला कधी राजकारणी म्हणून घेत नव्हते, पण सगळ्यात जास्त महात्मा गांधींचं नाव आज कोण घेत असतील तर ते राजकारणी घेत असतील. पण ह्या संघटनेमध्ये राजकारण येणार नाही ह्याची ग्वाही मी कशा पद्धतीने देऊ शकतो की सगळ्याच विचारधारेचे आणि सगळ्याच पक्षाचे लोक इथे येऊन काम करतात. म्हणजे जिथे उजव्या हात जेवढे आहेत तेवढेच डावे सुद्धा आहेत. म्हणजे मनुष्याला सुद्धा जन्माला घालताना देवाने एकच उजवा हात दिला आणि एकच डावा हात दिला, तो सुद्धा ईश्वरानं बॅलन्स केलाय. अगदी त्याच पद्धतीचा बॅलन्स आपल्या संघटनेत सुद्धा शंभर टक्के असेल. आणि जर त्यामध्ये काम करत असताना लोकांना शंका असते तर आज भारतीय जनता पक्षाचा तासगावचा शहराचा अध्यक्ष माझी मुलाखत घ्यायला इथं आला नसता. त्यामुळं मला माहिती आहे की परमार्थाच्या सेवेनं आपण हे सगळं काम करतोय. शंका कुशंका घेणाऱ्या लोकां एका मर्यादेपर्यंत शंका घेतील, पण आपलं एकदा काम चालू झालं परत त्यांना शंकेला वाव राहणार नाही अशी माझी खात्री आहे.
विचारधारेचं मी मगाशी प्रश्न विचारला तुम्हाला विचारधारेचा, त्याच वेळेला एक मुद्दा सांगायचा राहून गेला. तुमच्या एका पोस्टवरती एक कमेंट आली होती, तुमच्या फॅन पेजवरती पण पोस्ट केली गेली होती, बऱ्याच लोकांनी ती रिपोस्ट केली की मी स्वतः हिंदुत्ववादी विचारसरणीचा असून देखील तुम्हाला फॉलो करतो, तुमचे व्हिडिओ बरेच बरेच वेळा पाहतो आणि शेअर देखील करतो, पण मला आज समजले की मी तुम्ही आर आर आबांच्या कुटुंबातले, हे पुरोगामित्वाच्या पुरोगामित्वाचा पड पगडा असलेल्या कुटुंबातून तुम्ही येत आहे हे कळाल्यानंतर देखील तो तुम्हाला फॉलो करतोय आणि तुम्ही भविष्यात जाऊन एक चांगले मित्र देखील होत आहे.
हम्म. अरे आपण मी ज्यावेळेस लिखाण करतोय त्यावेळेस मी किंवा मी ज्यावेळेस व्यक्त होत असतोय, मित्रांच्यात बसत असतोय, त्यावेळेस माझं असं मत आहे की आपण उजवं डावं न बघता वरचं खालचं बघितलं पाहिजे. म्हणजे आज आपण उजव्या विचारसरणीतला एखादा गरीब घ्या आणि डाव्या विचारसरणीचा पगडा असणारा एखादा गरीब घ्या, त्याच्या अडचणीसारखे आहेत. तुम्ही उजव्या विचारसरणीचा आहे आणि तुम्ही घराच्या गरीबाच्या घरात जन्म घेतला आणि एखाद्या उजव्या विचारसरणीच्या हजारो कोटीच्या संपत्तीच्या मालकाचा मुलगा, ह्याच्या व्यथा सारख्या असू शकत नाही.
नाही.
उजवं डावं माणसाला वेगळं करत नाही, माणसाची परिस्थिती त्याची गरिबी त्याला वेगळी करते. आणि माझं लिखाण किंवा माझं एकंदरीतच काम हे त्या खालच्या वर्गाबद्दल असणार आहे आणि मी यामध्ये स्वतःला कुठंतरी व्यवस्थेमधल्या मधल्या किंवा खालच्या स्तरावरच स्वतःला बघतोय. त्यामुळे मला त्यांची जाणीव आहे. आणि माझे सगळे मित्र म्हणजे आधीच कुठल्या आत्ता आत्ताच्या जे जसजसं थोडं आता कळायला लागले, माझ्या आजूबाजूला मोठ्या घरातली मुलं थोडीफार दिसतात ना, तर दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते, तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते, करून खाणारे मुलं ही सगळी माझी चांगली मित्र आहेत. मला त्यांच्या अडचणी माहीत आहेत. आणि ते हिंदुत्ववादी असले काय किंवा पुरोगामी असले काय, शेवटी चपातीच खात आहेत. आणि या मूळ प्रश्नाबद्दल प्रबोधन करणं, या मूळ प्रश्नाबद्दल लिखाण करणं, या मूळ प्रश्नावर मार्ग काढणं, तोडगा काढणं हे माझं काम असलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरं.
त्यामुळं एखाद्या हिंदुत्ववादी माणसाला माझं लिखाण आवडलं असं मी ते घेतलं नाही. सर्वसामान्य कुटुंबात जन्मून स्वतःला काहीतरी मोठं स्वप्न बघायची आशा असणाऱ्या एका तरुणानं मला तो दिलेला अभिप्राय मी त्याच्याकडे असं बघतोय. विचार ही बदलणारी गोष्ट आहे.
परिस्थिती बदलत असताना त्रास होतो, विचार बदलताना माणसाला त्रास झालेला नाही किंवा परिस्थिती बदलायसाठी माणसाने अनेकदा विचार सुद्धा सोडलेत, हे आता आपण अलीकडच्या काळात बघितलं.
बरोबर.
माझं मत आहे सत्यावर काम केलं पाहिजे, ट्रुथ घेऊन आपण चाललं पाहिजे. आणि ते हेच आहे की दोन गरिबांच्या वेदनासारखे आहेत, डावे उजवे माणसाला वेगळं करत नाहीत, तर गरीब श्रीमंत हाच सत्यभेद आहे आणि माझं काम त्याच्यावर चालू आहे.
मी पुन्हा मूळ प्रश्नावर येते. संघटन उभं करताय, तुम्ही म्हणताय की राजकारण राजकारणामध्ये ही संघटना जाणार नाही, पण उद्या अशी प्राप्त परिस्थिती निर्माण होईल की तुम्हाला ह्या संघटनेला राजकीय स्वरूप द्यावं लागेल आणि त्यावेळेला घरातून तुम्हाला विरोध होईल का?
मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ज्यावेळेस तासगावातली एखादी व्यक्ती घर हा उल्लेख करते, आज आपण कुठल्याही पक्षात काम करत असू पण तुम्ही तासगावचा, त्यावेळेस मी माझ्या घराबद्दल ज्यावेळेस घर घर म्हणून बघतोय त्यावेळेस मी तुम्हाला त्या घरापासून बाहेर बघू शकत नाही, माझ्या मर्यादा सगळ्यात पहिला मी अनेकदा बोलून दाखवतो. आणि दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे, आपला प्रश्न जो होता मूळ प्रश्न की घरातनं विरोध होईल का किंवा नाही होईल का, अगदी खरं सांगायचं झालं तर उद्या नशिबात काय लिहिलंय भविष्यात काय लिहिलंय कुणाला माहीत नाही, पण नशीब लिहिणाऱ्या परमात्म्यालाच नाही, त्याच्या लेखणीलाच नाही, तर त्याच्या लेखणीतल्या शाईला सुद्धा या गोष्टीची कल्पना आहे की माझा सेवाभाव प्रामाणिक आहे. कुठल्याही गची बाधा न होऊ देता अगदी जमिनीवर राहून आयुष्यभर सर्वसामान्यांच्या मांडीला मांडी लावून परमार्थाच्या भावनेनं मी काम करत राहीन. हे मी आज इथं ऑन एअर बोललोय, आपण भविष्यात सुद्धा बघाल की स्वार्थाच्या वर परमार्थ ठेवून माणसानं काम केल्यानंतर जर माणूस मागं राहत असेल तर निश्चित पद्धतीने राहुल पाटील कुठेतरी मागं असेल. हा गुण बदलता येणार नाही, ह्यामुळे मी एकतर फार पुढं असेल किंवा मागं असेल मला त्या त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हेतू नाही.
आजकाल तालुकाभर चर्चा होते. सध्या तुम्ही तालुक्यात नसताय, मला वाटतं सांगली जिल्ह्यात पण नसताय, कधी कोल्हापूर कधी पुणे, तुमच्या व्यवसायाच्या निमित्तानं बाहेरच असता. पण तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की राहुल पाटील जिल्हा परिषद असेल किंवा इवन अशी चर्चा होती की कधी कधी खासदारकी सुद्धा तयार करतील भविष्यामध्ये आणि राजकारणामध्ये येतील.
नाही, मी या चर्चांपेक्षा ज्या चर्चा माझ्या कानावर आल्यानंतर मला बरं वाटतं त्या चर्चांच्या बद्दलच मी विचार करतोय. अनेक लोक मला अभिप्राय देताना म्हणतात की राजाराम तात्यांना शोभेल असं लिहितोयस, आराराबांच्या कुटुंबाला शोभेल असं लिहितोयस, आराराबांच्या घरात आबांनी काय पेरले तुझ्या लेखनातनं येतंय. माझ्यासाठी हे अभिप्राय जास्त महत्त्वाचे आहेत. राहता राहिल्याविषयी चर्चांच्या मारणाराचा हात धरता येतो, बोलणाराचं तोंड धरता येत नाही, त्या चर्चांबद्दल व्यक्त सुद्धा व्हायचं नाही मला, पण ते चर्चा होत आहेत म्हणून मी माझं काम सुद्धा थांबवू शकत नाही. कारण उद्या मला वाटतंय, मला माफ करा, जर अरिस्टॉटल नावाचा एक फिलॉसॉफर आहे, जर त्याचं असं मत होतं की if you want to avoid criticism Say nothing, do nothing, be nothing. म्हणजे तुम्हाला जर टीका टाळायची असेल तर काही करू नका, काही बोलू नका आणि काही होऊ सुद्धा नका. सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना शंभर टक्के लोकांनी मला चांगलं म्हणलं पाहिजे, माझ्याविषयी शंका घेतली नाही पाहिजे, असं म्हणून जर मी काय करायला गेलो तर मला काहीच करता येणार नाही. लोकांचं जे मत आहे माझ्याबद्दल, फार टोकाचा विरोध असणारी मंडळीसुद्धा असतील तरी त्यांच्या टीकेत जर तथ्य असेल तर ते मी ऐकून घेऊन माझ्यात सुधारायचा प्रयत्न करेन. आणि टीकेमध्ये किंवा शंकेमध्ये तथ्य नसेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा माझ्या संस्काराचा भाग आहे. त्यामुळे त्यांनाही शुभेच्छा आहेत, पण माझा तसा काही हेतू नाही. माझा हेतू व्यक्त होण्याचा आहे, जो मी सुरुवातीला सांगितलं, आणि तो मी तहाया बदलणार नाही. ह्या लिखाणातनं ज्या दिवशी मला काहीतरी मिळवायचं म्हणून लिहायला चालू करेन त्यावेळेस परमात्मा माझ्या बुद्धीमध्ये लिखाणाचा एक शब्द सुद्धा टाकणार नाही, अशी माझी स्वच्छ भावना आहे. त्यामुळं ह्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
आता संघटन उभा करत असताना बाबा मला या या हेतूपर्यंत पोहोचायचं किंवा या उद्देशापर्यंत पोहोचायचं, तुमचा गोल काय किंवा माझ्या संघटनेमध्ये एवढी मुलं असतील, एवढे बुद्धिजीवी असतील, एवढे मसल पॉवरवाले असतील, किंवा ही संघटना अशी काम करेल, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या त्या क्षेत्रासाठी काम करणारे एवढी एवढी लोक असतील.
नाही, ह्यासाठी हा संघटन संघटन ज्यावेळेस मी म्हणतोय तर संघटन आणि मी हे एकत्र कधी येऊ शकत नाही. जर संघटन हा शब्द आला असेल तर आम्ही हा शब्द लावला पाहिजे. आणि त्या संघटनेची विचारधारा बोलून, म्हणजे महात्मा गांधींच्या बाबतीतला किस्सा सांगतो, थोडंसं विस्तृत बोललं पाहिजे मला याबद्दल. महात्मा गांधींना एक आई आणि मुलगी भेटायला आली. त्यातल्या आईनं सांगितलं की माझी मुलगी फार गुळ खाते आणि तुमचं ती फार ऐकते. तुम्ही जर त्यांना सांगितलं की बाबा गुळ खाऊ नकोस तर ती तुमचं इतकं ऐकते की ती आजपासून गुळ सोडेल. गांधीजी म्हणले ठीक आहे मी सांगेन, पण तीन महिन्यानंतर या. तीन महिन्यानंतर आई आणि मुलगी परत आली. गांधीजी म्हणले गुळ खाणं खूप वाईट आहे आणि गुळ खाऊ नको. मुलगी म्हणले तुम्ही जर सांगत असाल तर मी गुळाला स्पर्श सुद्धा करणार नाही. मुलगी तशी म्हणल्यानंतर आई आणि मुलगी फिरून निघाली आणि आईला प्रश्न पडला आणि आईने विचारलं मग तीन महिने कशाचे घेतले? गांधीजी म्हणले की तीन महिने आधी मी स्वतः गुळ खात होतो, ह्या तीन महिन्यात पहिला मी गुळ खाणं बंद केलं आणि आता मला सांगायचा नैतिक अधिकार आहे. त्यानंतर गांधीजी असे म्हणले की my life is my philosophy. म्हणजे तुमच्या ज्या शंका आहेत किंवा संघटनेचे काम काय, संघटनेचं गोल काय, हे बोलून दाखवण्यापेक्षा ते आम्ही कृतीतनं दाखवून देऊ. संघटन मोठं होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही, पण ते किती मोठं व्हावं, कसं काम करावं, तोंडानं बोलून दाखवण्यापेक्षा ते कृतीतनं लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. ही माझी स्वच्छ भावना आहे.
तरी पण एक पेपर वर्क असेल किंवा बाबा माझं संघटन एवढं मोठं असेल, त्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रभर असेल,
नाही, पण ती बाहेर काय सांगायचं यासाठी मला संघटनेतल्या सगळ्या मुलांशी आमच्या चर्चा करावी लागेल.
चर्चा करावी लागेल.
ती प्राथमिक आणि संघटनेची अधिकृत भूमिका मांडण्याचा अधिकार हे माझं वैयक्तिक संघटन नसल्यामुळे तो मला नाही.
ओके
ते सगळ्यांचे करून आम्ही संघटनेचे कोण प्रमुख लोक असतील ते तुमच्याशी त्या बाबतीतला संवाद साधतील.
ओके.
म्हणजे भविष्यामध्ये राजकारणात यायचं असं डोक्यात नाही?
नाही नाही, अजिबात
नाही, हे स्पष्ट मत आहे तुमचं की राजकारणात येणार नाही.
नाही.
पुन्हा तोच मूळ प्रश्न येतोय की मागच्या मुलाखतीमध्ये देखील विचारला गेला होता, राहुलांना लग्न कधी करणार,
नाही, मागच्या वेळी पण मी तुम्हाला सांगितलं होतं की साखरपुडा झाल्यानंतरच राहुल लग्न करणार, यादा झाला झाला लगेच.
साखरपुडा कधी होईल?
पण माझं असं मत आहे त्या बाबतीतलं की अजून घरात आता माझ्या एका बहिणीचं लग्न ठरलं, अजून दोन बहिणी लग्न व्हायचे आहेत, मग थोडासा आम्ही रांगेत आहे, त्यामुळं रांगत रांगत पुढे जाईल.
<laughs> रांगेत आहे. मुलाखतीच्या शेवटी येताना एक प्रश्न विचारतो किंवा एक रिक्वेस्ट करतो की विजन हंड्रेड आता तुम्ही सुरू करताय, तर तुमच्या भाषेमध्ये, म्हणजे तुम्ही ज्या चारोळ्या लिहिताय किंवा कविता कविता करताय त्या भाषेमध्ये विजन हंड्रेडमध्ये असणाऱ्या लोकांसाठी किंवा बाहेर तमाम लोकांना ज्या या संघटनेबद्दल उत्सुकता असेल किंवा ही संघटना काय आहे ही जाणून घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी एखादी तुमच्या भाषेत.
माझं मत आहे की आपण झगडलं पाहिजे, त्याबद्दल त्या झगडण्याबद्दलच मी लिहिलं होतं की नसेलच नशिबात महासागर सुखाचा, तर आपण थेंबा थेंबाने तळे साचवत जाऊ, कोरड्या गळ्यांची तहान भागवत राहू, झगडत राहू, पडकसं घर गळणार छप्पर, फाटकं धोतर उसवलेली चादर, छोट्याशा झोपेत स्वप्न मात्र मोठंच पाहू, झगडत राहू, उधळणारे घोडे, विखुरलेलं सैन्य, घायाळ मन, जखमी तन, संघर्षाची चादर गाठीला बांधून मरण पाठीला गणी माडवत राहू, झगडत राहू, परिस्थितीच्या वादळांना येऊ द्या, त्यात भीतीच्या कचऱ्याला वाहू द्या, निश्चयाच्या झाडाच्या मुळाला मात्र तसंच घट्ट राहू द्या, ढाल तलवारीच्या जातीतली, युद्धाच्या मातीतली, दगड आणि धोंड्यातली पैदास आपली, परिस्थितीच्या वादळांना सुद्धा मनगटाचा जोर दाखवत राहू, झगडत राहू, आयुष्याच्या कोऱ्या कागदावर जिद्दीच्या शाहीनं शौर्याचा अध्याय रगडत राहू, झगडत राहू.
बरोबर,
धन्यवाद.
खूप छान. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
धन्यवाद.
पहिल्या मुलाखतीमध्ये जितकं तुम्ही एनर्जेटिक वाटत होता, इन्फॉर्मेटिव्ह वाटत होता, तितकंच या मुलाखतीमध्ये देखील आहे. किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त माहिती आम्हाला मिळवता आली. एका प्रश्नाचं उत्तर अजूनही अनुत्तरित आहे, पण त्याचं कारण देखील त्यांनी सांगितलं की लग्न कधी होणार. <laughs> भविष्यात जेव्हा कधी आपण मुलाखतीमध्ये येईल, हा <laughs> मी तेच बोलणार होतो.
नाही, आम्ही काय करतो, सपत्निकच येतो पुढचे पाच दहा वर्ष जर तुम्ही मला दिली,
<laughs> म्हणजे आपल्याला पाच ते दहा वर्ष वाट बघावी लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मध्ये जी मुलाखत होईल ती मला वाटते सपत्नीक होईल असं राहुलांनी सांगितलंय. त्यामुळं नक्की हंड्रेड पर्सेंट <laughs> शंभर टक्के.
तुम्ही येताना पण सपत्निकच या, म्हणजे तुम्हाला पण मोकळं वाटायला नको. धन्यवाद.
धन्यवाद. खूप छान वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sadetod न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही कुणाचे कुणाच्या मुलाखती यामध्ये घ्याव्यात आपण कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ज्यांना आपला संघ आपली संघर्ष गाथा आमच्या स्टुडिओमध्ये येऊन सांगायची आहे त्यांनी देखील आम्हाला संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल I D देतोय, फोन नंबर देतोय, संपर्क करा आणि तुमची संघर्षगाथा जगासमोर मांडा. धन्यवाद.